नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कसे आहात सगळेजण?
तू बनवत पण नाही, तुझ्या कामालाच लागते तू.
तर आता माझी सगळी कामं झाली आहेत. कामं झाल्यानंतर मला आठवलं की तूप 8 दिवस झाले मी म्हणजे साय काढत होते. मग आता म्हटलं त्याचं तूप बनवावं. मग आता ते तूप वगैरे हे करून मी कडवून ठेवले. आता आता ते तयार झाले सगळं, म्हणजे चांगलं कडलं आहे तूप. आता ते थंड झाल्यानंतर मग मी गाळून ठेवून भरून ठेवणार आहे डब्यामध्ये. आता आता झाली आहेत सगळी कामं. आता माझं नाही म्हटलं तरी 3 वाजलेत. आज जरा उशीरच झाला मला कामं वगैरे आवरायला, कारण यांचे कपडे वगैरे भरपूर होते. ते कपडे वगैरे धुवून घरातलं ते झोपले होते, त्याच्यामुळं फरशी वगैरे राहिली होती. मग आता सगळी कामं झाली आहेत. आता ब्लाऊज वगैरे कट करून ठेवलेले आहेत. आता ते ब्लाऊज शिवायला घ्यायचे. आणि इथं परीचं काहीतरी चाललं आहे, तिच्या शाळेत काहीतरी प्रोजेक्ट सांगितलं आहे. काय बनवायला सांगितलं तुला?
घर.
कसलं?
बॉक्सचं.
बरं, बनवू. पप्पा आले ना, पप्पांना सांगायचं. पप्पांना म्हणायचं मला घर बनवायला सांगितलंय. त्याच्या
पप्पा मम्मा सांगत नाहीत की.
का बरं सांगत नाहीत?
पप्पा ना करत नाहीत, हा हा म्हणतात फक्त.
करतेत ग सांगितल्यावर.
तू कर की आता.
ही आमची उलटी चड्डी. त्याचं एक एवढं आहे की कधी पण घालू दे, पण स्वतःहून त्यांनी चड्डी घातली, पॅन्ट घातली की तो उलटी चड्डी घालतो.
दीदी, तुला हे काय करायचंय का? दीदी, तुला हे करायचंय का? तुला हे करायचंय का?
चला बाय. पूर्ण व्हिडिओ आता इथून पुढे मी तूप कडवतानीचा वगैरे आणि माझे सगळे स्वच्छ त्याच्यानंतर घाण झालेली भांडी वगैरे घासलेली सगळं मी व्हिडिओ बनवले.
तुला चष्मा घालायचा आहे? चष्मा घालायचा आहे का?
तो पूर्ण व्हिडिओ पहा. बाय. हृदय बाय कर. उलटी चड्डी. श्री स्वामी समर्थ. चला, आज माझ्या दिवसाची सुरुवात झाली आहे, पण हे काम मी विसरले होते. 8 दिवस झाले मी तूप वगैरे काढत होते. अगोदर मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे पूर्ण ही स्टोरी. 8 दिवस झाले मी हे तूप काढत होते आणि थोडंसंच मी त्यात दही टाकलं होतं. आणि काय प्रॉब्लेम झाला काय माहिती, लोणी म्हणजे असा गोळाच तयार होत नव्हता. मग जाऊ दे म्हटलं मी, शेवट जसं होईल तसं होईल म्हणून मी तयार करायला घेतलं. आणि हे पूर्ण तूप वगैरे म्हणजे मिक्सरला हे करून बघितलं, पण ते गोळाच तयार होत नव्हता. ठीक आहे, जाऊ दे म्हटलं, आता जसं आहे तसं करूयात म्हटलं. आणि लास्टला झाला गोळा तयार. मग हे आवरून घेतलं मी.
इथं आता सगळं तूप वगैरे हे काढून घेतल्यानंतर इथं सगळं उडलं होतं ना, ते मी सगळं ते पुसून वगैरे घेतलं कापडाने आणि ते स्वच्छ करून घेतलं. म्हणजे जेव्हाचं तेव्हा हे स्वच्छ करून ठेवलं की आपल्यालाही पुढे प्रॉब्लेम होत नाही. आणि इथं परीचं काहीतरी आत बाहेर चाललं होतं आणि ती मी दिसते का नाही म्हणून आहे ना गेली आणि आली. आणि हृदयचं पण इथं काहीतरी चालूच होतं, ते खेळतच राहतात. आणि इथं थोडंसं उडलं होतं वाटते. मग मी हे गुंडाळून वगैरे ठेवून टाकलं पटकन मिक्सर स्वच्छ करून. आणि नंतर इथून पुढे मी जरा ते तूप ठेवलं गॅसवर कडवायला, काढलेलं लोणी आणि काय लायटरला पण काय झालेलं काय माहिती. मग हे किचन ओटा वगैरे स्वच्छ करून घेतला आणि शेंगा वगैरे भाजून ठेवल्या होत्या मी टोपल्यामध्ये. आणि हे ताप हे करायला ठेवल्यावर हे आता दिसत असेल तुम्हाला लास्टला आहे ना असं थोडासाच ह्याचा लास्टच्या जे मी मिक्सरला वाटलं ना त्यात हा गोळा तयार झाला होता. पण मी म्हटलं ह्याला काय वेगळं कडवायचं, जाऊ दे आता एकत्रच हे करावं म्हटलं. आणि हे थोडा वेळ जरा गरम झाल्यानंतर हे असं झालं होतं, पण छान होतं तो. पण काय प्रॉब्लेम झाला काय माहीत, मला पण समजलंच नाही. मग परत म्हटलं ही भांडी असंच ठेवलं की परत ही आपल्यालाच घासायची, त्यापेक्षा आता स्वच्छ आपण एकदाच घासून घेतलेली परवडतात म्हणून हे असं घाण वगैरे म्हणजे त्यात हे व्हायला नको म्हणून ही जाळी बाजूला काढून सगळं चहा वगैरे केलेली होती ते सगळं स्वच्छ करून भांडी वगैरे घासून घेतली मी. म्हणजे जेव्हाचं तेव्हा केलं की आपल्याला हे आणि कोणी अचानकच येतात, मग ज्यावेळेस आपलं काम सगळं झालेलं असतं ना त्यावेळी कोणी येत नाही, स्वच्छ असेल त्यावेळेस.
आणि नको त्या टायमिंगला येतात. आणि तुम्ही म्हणत असाल की नळाला हिने कापड का बांधले, तर त्या नळाचं असं आहे की लहान केलं की खूप असं म्हणजे लहान पाणी येतं आणि एकदमच जर मोठं केला तर एकदम सगळ्या स्टाईलवर वगैरे उडतं आणि ते काहीतरी मला एवढं असं म्हणजे वेगळंच वाटतं. त्यामुळं ते काय प्रेशरने येतं एकदम पाणी. मग मी असं कापड बांधले. तो छोटी तोटी आणावं म्हणून मी विचार करते, पण तो नळाचं नळ मोठा आहे त्यामुळे त्याला बसणारही नाही. म्हणून मी असं ना माझे जे कटिंग आहेत ना त्यातून उरलेलं होतं हे, मग मी असा जुगाड केला आहे काहीतरी. हे पटापट आता मी सगळी भांडी वगैरे हे नळ वगैरे सगळे क्लीन केले आणि ती घासणी वगैरे पण अशी सगळं क्लीन करून मी ठेवून टाकलं. म्हणजे ते तसंच राहिलं की मग घासण्याही लवकर खराब होतात, त्यापेक्षा आपण जेव्हाच तेव्हा हे केलेलं परवडतं ते. आणि इथं मी सगळी भांडी वगैरे जी सकाळी घासून ठेवलेली होती स्वयंपाकाची वगैरे ती सगळी मांडली व्यवस्थित. आणि सकाळची भांडी कसं मी दुपारची वगैरे मांडते, म्हणजे मग ह्याच्यामध्ये कसं आपल्याला परत जर घासली तर ह्यात पाणी नितळायला ठेवता येतं. मग इथं मी सगळी भांडी वगैरे आता मांडून घेतली. आता इथं जी मी मगाशी भांडी घासली होती ती सगळी ह्यात मी पालती घातली, म्हणजे ह्यातलं राहिलेलंही पाणी जे काही आहे ना ते नितळून मग हे किचन ओट्याच्या खाली जागा आहे तिथे ठेवून टाकते मी. आणि मग किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतलं स्वच्छ, कारण ते बॉटलला वगैरे पण थोडं तेलकट हात लागले होते ते पण स्वच्छ करून ठेवून टाकली आणि ते सगळं क्लीन केलं. म्हणजे असं घाण राहिलं ना की मग माशा वगैरे बसतात, चांगलं नाही वाटत, ते बारीक चिलट राहतात ना ते. नंतर माझी ही सगळे कामं होईपर्यंत तुपाची असं अवस्था होती, ते चालू होतं आपलं. मग त्याच्यानंतरून मग मी जेवायला घेतलं आणि हे दूधवाले आले होते ते तापवून मी ठेवलं होतं, मग हे फ्रीजमध्ये ठेवून टाकलं.
ते मी इथं ताट वगैरे घेतलं आणि मी जेवायला बसले. तेव्हा मग परी म्हणायला लागली की मम्मी काय केली भाजी वगैरे, तिच्या चालल्या होत्या गप्पा. आणि हृदयचं असंच काहीतरी करामती चालूच असतात दिवसभर. काय त्याला कसं आता इकडून चढायला काय प्रॉब्लेम आहे त्याला, आणि इकडं जाऊन हा इथं आरशावर बसला आहे. आणि तर परी म्हटली की मला पण जेवायला दे म्हटल्यावर मग मी तिला पण जेवायला वगैरे घ्यायला गेली. ताट वाढून मग तिला पण जेवायला दिलं. मग आम्ही दोघींनी बसून जेवण वगैरे केलं.
ते काय आहे?
आता हे असं झालं आहे म्हणजे चांगलं तूप कडलं आहे आता, त्याच्यामुळं आता मी गॅस बंद करून ठेवते आणि नंतरून थंड झाल्यानंतर मग मी ह्या डब्यामध्ये काढून घेते. तर झाले माझं इथलंही काम सगळं. हे घेऊन मला खूप सोय झाली आहे, म्हणजे व्यवस्थित सगळे डबे वगैरे तिथं बसतात छान. त्या दिवशी तेल जरा सांडलं होतं त्यामुळे इथं जरा ओलं झालं आहे. ह्याच्यातही मी थोडंसं म्हणजे बाजूला ते थोडासा गोळा तयार झाला होता म्हणून मी बाजूलाच केलं होतं. आणि हे छान निघाले असं पांढरंसं, पण हे जरा पिवळसर दिसतंय. बघू आता जाऊ दे, पण छान वाटतं. हे नंतरून थंड झाल्यानंतर मी मस्तपैकी असे गाळून घेते. हे एक माझे काय माहीत दोन्हीचे पण हे तुटलेत. बघू आता हे नवीन दोन आणून मी बसवणार आहे, दोन्हीचे पण तुटलेत. इथं आता तूप वगैरे ते थंड झालं, त्यानंतर मग मी म्हणलं डबा घेतला आणि त्या डब्यामध्ये गाळून आता ठेवून टाकावं म्हणलं झाकून. मी थोडं थोडं वतून घेतलं आणि पूर्ण गाळून वगैरे ठेवून टाकलं मी. म्हणजे पिवळं पिवळंच दिसत होतं, काय माहिती ह्यावेळेस, नाही तर दरवेळेस असं पांढरं शुभ्र होतं, पण काय माहीत आता ह्यावेळेस काय झालं तर मिक्सरचा पण माझा थोडासा प्रॉब्लेम झाला होता म्हणून जरा लेट झालं मला तूप काढायला, त्यामुळे बहुतेक असं वाटतंय मला. पण जाऊ देत काय आता, एखाद्या वेळेस तरी समजून घ्यावंच लागेल ते आता मिक्सरचा प्रॉब्लेम. मग राहिलेलं जे काही होतं ते मी परत हे वाटीत म्हणजे त्या डब्यातून सांडू शकतो ना, त्यामुळे मग मला वाटलं एवढं भरणार नाही, पण भरलं ते. मग आता ह्या वाटीमध्ये मी काढून घेतलं सगळं, खरडून काढलं ते, कारण त्याच्यामध्ये भरपूर असं राहतं ह्याच्यामध्ये पण. म्हणजे हे एका साईडला मी फ्रेश होतं ते काढलं होतं, मग ते पांढरं झालं होतं एकदम. चला तर मग आता पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ तुम्हाला हा कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका व सोबतच बेल आयकॉनवर पण नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक लाईक नक्की करा. आणि आता माझं इथं रात्री मी एक ब्लाऊज शिवला होता, त्याचं म्हणजे उशीर झाला होता, 10 वाजले होते मला तो, 10-11 वाजले होते तो ब्लाऊज शिवायला अर्जंटच आला होता तो. मग तो एक शिवून मी ठेवला होता रात्री, जाऊ दे म्हटलं सकाळी बटन वगैरे लावूयात म्हणून तसाच ठेवला होता. मग आता त्याचे बटन आणि काजे वगैरे करून मी ठेवून टाकते. आणि इकडं मुलं झोपली होती आता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय.